नमस्कार, आज आपण उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपल्याला एक वाटी पोहे टाकायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे टाकल्यानंतर गॅस लगेच आपल्याला बंद करून ठेवायचा आहे. पोहे अगोदरच स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला पाच मिनिटांसाठी हे असंच बाजूला ठेवून जायचं आहे. पाच मिनिटांनंतर बघा, आता आपल्याला हे पोहे आहेत ते गाळून घ्यायचे आहेत. यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे आपण हे पोहे व्यवस्थित असे गाळून घेऊयात. यामधलं पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता हे पोहे जे आहेत ते आपल्याला एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये आणखीन एक आपल्याला पदार्थ घालायचा आहे, त्यामुळे मी मोठं मिक्सरचं भांडं इथे वापरलेले आहे. सर्व पोहे यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये एक वाटी आपल्याला रवा घालायचा आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर आता यामध्ये घालूयात दोन चमचे दही. तुमच्याकडे जर दही अवेलेबल नसेल तर तुम्ही लिंबाचा रस इथे वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी असं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी नाही घालायचं, फक्त अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आणि आता याला झाकण लावून हे आपण मिक्सरला बारीक असं करून घेऊया. तर बघा, इथे मी हे मिक्सरला बारीक असं बनवून घेतलेलं आहे. याचं इथे बॅटर तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपण फक्त अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता इतपतच आपल्याला ठेवायची आहे. यामध्ये आता आपण अजिबात एक्स्ट्राचं पाणी नाही टाकणार. आता आपण हे पाच मिनिटांकरता असंच ठेवून देऊया. आणि इथे बघा, मी काही भाज्या आहेत त्या चिरून घेते. कोथिंबीर चिरून घेऊयात. तर पहा, इथे मी कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे गाजर, बीट, सिमला मिरची देखील वापरू शकता. तर बघा, पाच मिनिटांनंतर आपलं हे बॅटर आहे ते छान असं फुललेलं आहे. बघा, याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. यामध्ये आपण अजिबातच सोडा वगैरे काहीही वापरणार नाही. फक्त चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. तर इथे मी ऑलरेडी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला आहे. यावरती आपण तेल लावून घेऊन हा पॅन ग्रीस करून घेऊयात.
आता तयार झालेलं जे आपलं बॅटर होतं ते यावरती सोडायचं आहे आणि हलकंसं असं पसरवून घ्यायचं आहे. तर याचे मी उत्तप्पा बनवून घेणार आहे. तर बघा उत्तप्पे जरासे आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही ठेवायचं, हलकंसं पसरून घेऊया. आता यावरती टाकूया बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. आता वरची बाजू छान अशी ड्राय झाली की यावरतून आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपण हा उत्तप्पा भाजून घेऊयात. तर पहा इथे दोन मिनिटे झालेली आहेत. आता आपण ह्याच्या कडा आहेत त्या अशा मोकळ्या करून घेऊया आणि हा उत्तप्पा पलटवून घेऊया. कडा मोकळ्या करून घेतल्या. आता आपण हा पलटवून घेऊयात. बघू शकता अगदी मस्त असा खालच्या बाजूने हा उत्तप्पा आपला भाजलेला आहे. आता दुसरी बाजू देखील आपण हलकीशी भाजून घेऊ किंवा वरची दुसरी बाजू नाही भाजून घेतली तरी देखील चालेल. हा उत्तप्पा आता आपण काढून घेऊया आणि आणखीन एक एक उत्तप्पा मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. तर बॅटर टाकून जरासं पसरवून घेऊया, जाडसर असंच आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर पहा उन्हाळ्यात बऱ्याचदा आपल्याला चपाती भाजी किंवा स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो, गॅससमोर आपल्याला अजिबातच उभं राहू असं वाटत नाही, इतकं गरम होतं. त्यावेळेस असा झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा नाश्ता किंवा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट असा तयार होतो, त्याचबरोबर खायला देखील अत्यंत पौष्टिक आहे, कमीत कमी तेलाचा वापर होतो यामध्ये. अगदी इन्स्टंट आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. तर बघा आपण हा डोसा आहे तो भाजून घेऊया. दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. आता आपण हा उलटवून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन काही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरू शकता. दोन्ही बाजूनी डोसा छान असा भाजून घेऊया. वरची बाजू नाही भाजली तरी देखील चालते. तर बघा आपला हा मस्त असा डोसा भाजून झालेला आहे, हा आपण काढून घेऊयात. तर बघा आपले इथे डोसे किंवा तुम्ही याला उत्तप्पा म्हणू शकता किंवा जाडसर आहे, एकदम स्पॉन्जी असं झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही याला आंबोळी म्हटलं तरी देखील चालेल, कारण आपण यामध्ये दही वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी आंबोळीसारखीच याची टेस्ट लागते. बघा अगदी मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असा हा डोसा किंवा उत्तप्पा तयार झालेला आहे. अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होतो.
हा डोसा किंवा उत्तप्पा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटोची चटणी असेल किंवा सांबर यासोबत तुम्ही हा खाऊ शकता किंवा असेच खाले तरी देखील खायला खूप छान लागतात. तर मंडळी, रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरगुती भोजन या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा.